वाहन कायद्याविरोधात चक्काजाम. हदगाव येथे नांदेड नागपूर महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन. रस्त्यावर वाहन चालकांकडून अपघात झाल्यास दहा वर्षाची शिक्षा सुनावण्याचे आदेश केंद्र सरकार अंमलात आणण्याच्या तयारीत आहे. या विरोधात हदगाव येथील चालक व मालक संघटना आक्रमक झाल्या असून आज सकाळी नांदेड नागपूर महामार्गावर जय संघर्ष वाहन चालक मालक सामाजिक संस्था या संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सरकारी नियमाविरोधात हदगाव येथील नांदेड नागपूर या राष्ट्रीय महामार्गावर वाहन चालकांनी रास्ता रोको आंदोलन केले. रास्ता रोको आंदोलनामुळे महामार्गावर सुमारे दोन ते तीन किलोमीटर पर्यंत वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सरकारी नियमाविरोधात हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले असून हे काळे कायदे तात्काळ रद्द करावे अशी मागणी वाहन मालक व चालकांकडून केली जात आहे. दरम्यान काल हदगाव तहसील कार्यालय तसेच पोलीस स्टेशन येथे जय संघर्ष वाहन चालक व मालक संस्था या संघटनेच्या वतीने याबाबत निवेदनही देण्यात आले होते.
हे कायदा आम्हाला मान्य नाही, कारण हे ड्रायव्हर लोकांना पडतं पडतं खाणारा नाही. ह्याच्यामध्ये समस्या खूप आहे. ते माणूस सहा पा- पाच सहा हजार रुपये पगारीनं मा- काम करते आणि कदाचित त्याच्यासोबत ऍक्सिडेंट झाला एखादा, ते मालक बाजूला राहते आणि त्या स्वतः त्या ड्रायव्हरला सात लाख रुपये, सा- दहा लाख रुपये आणि सात लाख रुपये सात वर्षाची सजा त्याला हे पसंत नाही. आणि त्याच्याकरता हे काळा कायदा अमित शहा साहेबांनी काढलेला आहे, हे ते कायदा रद्द करावे. कारण का हे कायदा सर्वांसाठी आहे, सगळ्या वाहनासाठी, ड्रायव्हरसाठी, टँकरसाठी, बससाठी, मोटरसायकलसाठी हे सर्वांसाठी लागू आहे. आणि हे जर कायदा जर लागला तर हे सर्व त्याचे ड्रायव्हरचे त्यांचे सर्व संसार उद्ध्वस्त होतील आणि त्यांचे मुलं बाळ शिक्षण अपुत्र राहील. त्याची त्याला जर दहा वर्षाची जर सजा जर झाली तर त्याची बायको बिलकुल अशी परेशान होईल आणि परदेशी होऊन जाईल. त्याच्याकरता साहेबांनी सगळ्या ड्रायव्हर संघटनेशी विवाद विमर्श करून हे कायदा काढला असता तर ते साहजिक झालं असतं. पण असं आवाढव्य वटहुकुमी कायदा काढून हे भारताच्या आसामपासून, नागालँडपासून, मिझोरमपासून सर्व भारताच्या जनतेच्या ड्रायव्हरच्या अन्यायाचा हे कायदा काढलेला आहे. हे कायदा कायदा हे काळा कायदा अमित शहा साहेबांनी वापस करावी आणि हे सर्व अ, जे जे स- गरीब स्तरातील जे ड्रायव्हर आहेत त्यांना हे विचार विमर्श करा, त्याला किती पगार पडते, त्याची किती ड्यु- ड्युटी होते आणि ते आपल्या मुलाचं शिक्षण कसं करू शकते आणि त्याच्या बायकोला ते कशी सा- अ, कशा प्रकारचं ते अ, व्यव- संसार का- चालू शकते. ह्या साहेबांनी जमिनीवर यावे, रोडवर यावे, तेव्हा विचार करावे आणि त्यानंतर त्याचा कायदा पास करावे.
हे कायदा मागे घेण्यासाठी आपण हे आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनात आपण सर्वजण सहभागी आहात. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण नारा द्यायचा आहे, दोन हजार चोवीस वाहन कायदा रद्द करा. तुम्ही म्हणायचं रद्द करा. दोन हजार चोवीस वाहन कायदा, दोन हजार चोवीसचा वाहन कायदा कारण मित्र, केंद्रामध्ये बसलेलं हे मोदीचं सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. हे मोदीचं सरकार कामगाराच्या विरोधात आहे. हे मोदीचं सरकार सरकारी कर्मचाऱ्यांच्या विरोधात आहे. हे मोदीचं सरकार ड्रायव्हर चालकांच्या विरोधात सुद्धा आहे. या देशाचा ड्रायव्हर हा कधी कुणाच्या अंगावर गाडी घालत नाही. या ड्रायव्हरला या देशाच्या वाहन परिवहन मंडळानं.